स्टंटबाजी पडली ड्रायव्हरला महागात. डांग जिल्ह्यातील सापुतारा ते वघई या महामार्गावर MH 15 JW 1263 या नंबरची पिकअप गाडी सापुताराकडून वघईला निघाली. मात्र रस्त्यामध्ये ड्रायव्हरने नको ती स्टंटबाजी करायला सुरुवात केली. स्टंटबाजी इतकी भयानक होती की बघणाऱ्यांच्या अंगाला काटे येत होते. समोरून येणाऱ्या वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही घटना पिकअपच्या मागे चालणाऱ्या गाडीवाल्याने आपल्या मोबाईलमध्ये शूट केली आणि मग पुढे जाऊन पोलिसांच्या निदर्शनास आली. पोलिसांनी गाडीचा पाठलाग करत पुढे जाऊन वघई महामार्गावर गाडी अडवली. वघई पोलिसांनी या ड्रायव्हरला स्टंटबाजी केल्यामुळे चांगलाच धडा शिकवला. यापुढे बेशिस्तपणे वाहन चालवू नये, आपला जीव धोक्यात घालू नये व समोरच्या माणसाला त्रास होईल अशा प्रकारे वाहने चालवू नयेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.